कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी आणि माझे मित्र म्हणजे अतुलजी, या अत्यंत भावपूर्ण कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित सर्व गणमान्य ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, मी गेल्या 4-5 वर्षापासून शोधत होतो हे पिंपळगाव धस गाव आहे कुठं. शशीची मैत्री झाली, नंतर मग नाना भेटले. मी म्हटलं ही राम लक्ष्मणाची जोडी कुठल्या गावातली पाहिलीच पाहिजे आता. मग नंतर अतुलजीची भेट झाली. अतुलजी पोलिसिंग पण करतात आणि पॉलिशिंग पण करतात. त्याच्यामुळे अतुलजी म्हणताना म्हणत होते ना की गाव गुन्हेगारी मुक्त, हिंमत आहे का कोणाची? शक्यच नाही. त्यांनी दत्तक घेतलेलं गाव आहे आणि त्यांनी मला बरेच वेळा या गावाबद्दल सांगितलं, आता तुम्ही चिंता करू नका, आता तुमचं गाव डबल इंजिनचं गाव झालं आहे. मंदिरात मी दर्शन घेत होतो. माझं घर वारकरी संप्रदायाचं घर आहे. माझ्याकडे चौथी पिढी वारी आहे. संध्याकाळचा हरिपाठ म्हटल्याशिवाय आमच्या आजोबांनी आम्हाला जेवण नाही दिलं कधीच. देवाची द्वारी वा क्षणभरी तेणे मुक्तीचारी म्हणलं नाही तर संध्याकाळचं जेवण नव्हतं. शशीला माहिती आहे, माझ्याकडे पण विठ्ठलाचं मंदिर आहे घरी. मंदिर उभं होईल, होते. मंदिर उभं होणं मोठी गोष्ट नाहीये, खरंच नाही. मी महाराष्ट्रभर फिरतो, मंदिरांमध्ये जातो, दर्शन घेतो, कारण ते आध्यात्मिक अधिष्ठान आहे. आणि माझं तर नेहमी म्हणणं राहत आलंय, हे तुमच्या गावाचं कौतुक आहे, तुम्ही गाव नीट करण्याची सुरुवात ही शंकराच्या मंदिराच्या निर्माणापासून केली. तुमचं खूप मनापासून अभिनंदन. तुम्हाला सगळ्या गावकऱ्यांना मी सांगू इच्छितो, मी पंजाबमध्ये जा, पंजाबमध्ये गावगाव सिमेंटचे रस्ते झाले आहेत, हायमास्ट लाईट लागले आहेत, ग्रामपंचायतचं कार्यालय चांगलं झालं आहे, पाणी आहे, सगळं आहे. पण पंजाब अस्वस्थ आहे, कारण पंजाबच्या गावांमध्ये पूर्वी गुरुद्वारामध्ये शपथ घेणं चालत होती, ती बंद झाली. अतुलजींनी लक्ष घातलंय, गाव मोठं होणारच आहे, वादच नाही. मंदिर मोठं होईल, पण संध्याकाळचा हरिपाठ कसा होईल याच्यावर गाव अवलंबून आहे साहेब. तुम्हाला पटत नाही.
नाही तर म्हातारे 7-8 आजोबा हरिपाठ म्हणते तो इठोबा कंटाळा, किती बघणार ते? आणि घरातला नातू टीव्हीच्या समोर आहे. काय सिमेंटचं मंदिर बांधून उपयोग आहे? मी ज्यावेळेस पहिल्यांदा, आम्ही 7 भाऊ 4 बहिणी 29 जणांचं आमचं कुटुंब आहे. माझ्या आजोबांनी ज्यावेळेस पहिल्यांदा आम्ही मंदिर बांधायला घेतलं तेव्हा अट टाकली, म्हणजे श्रीकांत मंदिर नक्की बांध, पण 7 दिवसाचा सप्ताह झाला पाहिजे, त्याला कॉम्प्रोमाइज नाही, तुम्हाला टाळ घेऊन उभं राहावं लागेल. मला गावातल्या सगळ्या लोकांना विनंती करणं आहे. नानांनी मला आदेश दिला, मी तुम्हाला आज सांगतो, मी 20 लाखाचा निधी मंदिराला देतो. उद्याच्या उद्या शशीपत्र घेऊन जा माझ्याकडे. बांधकाम करा, 100% करा, चांगलं करा. गावातला, आता तुम्ही माझं म्हणणं जातीच्या आधारावर घेऊ नका, पण आमचे आजोबा आम्हाला म्हणायचे, गावातल्या पाटलाच्या वाड्यापेक्षा गावाच्या विठ्ठलाच्या मंदिराचा कळस वरती पाहिजे, ते गाव चांगलं. आणि गावातल्या पानखोक्याच्या लाईटापेक्षा गावातल्या मंदिराचा दिवा मोठा पाहिजे, ते गाव चांगलं. पण हे ना अतुलजी करू शकत ना Shrikant Bharatiya नाही करू शकत. चांगली विठ्ठलाची मूर्ती, चांगली विठ्ठलाची विग्रह असलाच पाहिजे, वादच नाही. स्वच्छ मंदिर असलं पाहिजे. गावातल्या प्रत्येक माणसाने मंदिर स्वच्छ ठेवलं पाहिजे, तर ईश्वर राहील ना तिथे. कचऱ्यामध्ये, अस्वच्छतेमध्ये कसा देव असू शकतो? असू शकत नाही. पण अख्खं गाव मंदिराच्या समोरून जाते, पण गावात मंदिराच्या आत कचरा, कसं मंदिर स्वच्छ असेल? महाराष्ट्रामध्ये किती मंदिर आहेत, पण गाव अख्खं एकत्र येऊन किती देवघर स्वच्छ करतात. माझी विनंती आहे, हे नानांनी उल्लेख केला तर किती काय राळेगण सिद्धी ऐकायचं आम्ही. या 5 वर्षानंतर महाराष्ट्रामध्ये खरं गाव पाहायचं असेल तर पिंपळगाव धसला लोकांनी आलं पाहिजे. पण ते ना एकट्या नानाचं काम आहे, ना शशीचं काम आहे, ना आदरणीय अतुलजींचं काम आहे. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयांचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. भगवंताचं अधिष्ठान इथे आहे आणि अख्खं गाव एकत्र आहे. मला अतुलजी पूर्ण गाडीवर तुमच्या गावाचं कौतुक सांगत येत होते. माझी विनंती तुम्हा सगळ्या लोकांना आहे की हे गाव आज नाही उद्या, उद्या नाही परवा, परवा नाही महाराष्ट्राच्या सगळ्या ग्रामीण भागाच्या पटावर आलं पाहिजे. आणि त्यासाठी तुम्हा सगळ्या ग्रामस्थांना माझी विनंती आहे की इथे एकही गावकरी सुटता कामा नये की ज्यांनी या विठ्ठलाच्या मंदिरात उभं करण्यास साथ दिली नाही. आणि दुसरी विनंती आहे, तमाम ज्या ज्या लोकांनी बुक्का आणि उभं गंध लावलाय, साहेब आपली पिढी टिकली राहिली कारण आपण इथे गेलो.
आजकाल नातूच आजोबाले मोबाईल शिकवते, खरं का खोटं? हा. आता नातवाचा आजोबाला मोबाईल शिकवणं ताकदवान झालाय, पण आजोबाचं नातवाला हरिपाठ शिकवणं कमी झालंय. हिंमत कशी करू शकतो मुलगा संध्याकाळी 7:30 वाजता टीव्हीच्या समोर बसलाय आणि आजोबा मंदिरामध्ये? आम्ही आमच्या लहानपणापासून आजोबाच्या सोबत नातू हरिपाठ म्हणताना पाहिलाय, म्हणून महाराष्ट्र टिकला आहे. आणि मला असं वाटतं की या सगळ्या भावविश्वाचा विचार ग्रामस्थांनी करावा. मी तुम्हा सगळ्यांना विनंती करतो, अशा सगळ्या उभ्या करण्यामध्ये फूल नाही फुलाची पाकळी, जी नाना तुम्ही मला जबाबदारी द्याल, शशी तुम्ही मला जबाबदारी द्याल, ती मी माझ्या क्षमतेने पूर्ण करीन. आणि मी तुम्हा सगळ्यांच्या वतीनं आदरणीय अतुलजींचं खूप मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी हे गाव दत्तक घेतलं. आपण भाग्यवान आहोत. इतका प्रतितयश प्रशासकीय अधिकारी जो दिवस रात्र या जिल्ह्याचा विचार करतो, त्यांनी आपलं गाव दत्तक घेतलंय. त्यांनी जर एक पाऊल समोर टाकलंय तर आपण 100 पावलं समोर टाकली पाहिजेत. आणि ही 100 पावलं टाकण्यासाठी आई भवानीच्या चरणी आणि विठ्ठल रुक्मिणीच्या चरणी प्रार्थना करतो. आणि नाना, तुम्ही मला बोलावलं, मी तुमचं खूप मनापासून आभार मानतो. खूप खूप धन्यवाद.